तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर चला आज आहे रिपब्लिक डे. रिपब्लिक डे निमित्त सगळ्यांना अगदी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो दोघींतर्फे आणि जंगल विलाच्या सगळ्याच फॅमिलीतर्फे.
तर आज आम्ही कुठं निघालेलो आहोत थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल, JSS गुरुकुल एक इंग्लिश मिडियम स्कूल आहे आपल्या केडगावमध्ये. तर तिथं गेस्ट म्हणून आम्हाला बोलवण्यात आलेलं आहे आणि थोडंसं एक वुमन एम्पॉवरमेंट याबद्दल थोडंसं डिस्कशन किंवा मग महिलांसाठी घरात बसून काय करता येईल असं एक लेक्चर की तुम्ही घरात बसून म्हणजे आत्ता सध्या ह्या लेवलला आहात तर त्याच्याबद्दल थोडासा एक्सपिरियन्स शेअर करावा असं तिथल्या स्टाफचा आणि तिथल्या प्रिन्सिपलचं एक इच्छा होती, त्यामुळे आम्ही आज तिथे चाललेलो आहोत. कालचा व्हिडिओ पाहिला असेल, कालचा सुद्धा याच बाबतीत आपलं लेक्चर कॉलेजवाल्यांनी ठेवलं होतं आणि काल तिथं गेलतो. तर आज रस्त्यामध्येच नाही तर हे हरण वगैरे दिसले म्हणून आम्ही इथंच थांबलोय आणि म्हटलं चला इथंच इंट्रोडक्शन सुरू करावा व्हिडिओचा, कारण अगोदर घरनं एकदम घाई घाई आलो, सकाळची वेळ होती आणि मग तसंच निघलो आणि गाडीमध्ये बसलो पटकन.
तर चला आता निघूयात कार्यक्रमाला, कारण तसा उशीर झालाय, तर त्याच्यामुळं पटकन टायमावर जाणं गरजेचं आहे. काळवीट केवढाले किती म्हणजे किती येतं पिकांचे नासाडी करू राहिले पहा. टोटल किती 3 5 6 नाही पळणार ते.
खाली उतर बरं, पळतेत का बघ, उतर बरं, उतर ना, उतर ना, बघ तर खरी तू उतर. हा लागले पळायला, थोडस पुढं जातोय.
चालले ते. त्यांना भनक लई खतरनाक असती. त्यांचे काही हरणं पण आहे आणि एक काळवीट दिसतोय, बाकीचे हरणं आहे. एक लई जास्त मोठ्या शिंगावाला आहे तो काळवीट आहे आणि बाकीचे सगळे हरणं आहेत. किती रस्त्याच्या कडेलाच आलेत पहा इथं रस्त्याच्या.
ए इकडे या, इकडे या बाळांनो.
हा हा
हा थोडस पुढे येते का? खूप त्यांचा कळपच आहे बरं का सगळा,
हा त्यात चालले आहे का, फिरले माग.
म्हणजे त्यांची पिल्ल काळवीट हरण त्यांचा सगळा ग्रुपच आहे. थांब रे, वाजू नको ध्रुव, एक मिनिट.
हा
खात होते ते काहीतरी तिथं आहे ना, आपल्याला पाहिल्यावर गेले लगेच
गेले ते. आता बघ ना डोंगर किती लांब आहे, पण तरी पण एवढ्या लांबून आलेत ते
खाण्यासाठी येतात ते खाली. आता ह्या दिवसामध्ये खायला नसतं ना वरती काही, मग खाणं आणि स्पेशली उन्हाळ्याच्या दिवसात पाण्यासाठी हे सगळे मुके जनावर डोंगरातून खाली येतात पाण्याच्या शोधामध्ये.
खाण्यासाठी पाण्यासाठी.
असं काहीतरी भरून ठेवायला पाहिजे ठिकठिकाणी, उन्हाळ्यातले हाल होते पाण्याचे त्यांचे.
बघ चालले ते बघ. आता ज्वारी दिसती मला, ज्वारी आणि ते सगळी नासाडी करत असते. आणि हरभरा होता वाटतं तिथं बरं का ताई, हरभरा खायला येतात.
फोटो घे.
Hands up, hands down. Teachers, left take their down.
Students, attention, stand in attention.
All students sit down.
Do you feel the excitement buzzing in the air? Yes, because it's a Republic Day. We are witnessing our moment, 77 Republic Day, right?
Yes.
Okay. Let's all witness together the moment. We will be waiting for performance back to back we are having. Mr. Bhargat sir, he is a civil engineer. He has his own firm. He is a sole owner of Rushabh Constructions. Welcome, Mrs. Muthe madam.
और वैसे भी वो हमारे ऑनलाइन बिजनेस भी करते हैं, जैसे कि उससे वो दिखाते हैं कि घर पे बैठ के, कि बस जो लेडीज़ होती है, बहुत सारी लेडीज़ सोचते हैं कि बाबा हम घर पे बैठ के क्या करेंगे, है ना, तो वो उनके लिए एक एग्जाम्पल सेट कर रहे हैं कि घर पे बैठ के भी वो बहुत सारा वर्क करते हैं, जैसे वो खुद बता भी देंगे बाद में, थोड़ी देर के बाद.
पहिले ते
Now I request Mr. Anand Kataria sir.
Running 200 meters running and third in book balancing. Claps, parents, students. तालियां पाया मेरा कंजूसी मत करो. Viraj Dafle, Viraj Dafle. He also VM Kadam, VM Kadam. He also secured second position in lemon and spoons and third position in one leg race. Ananya Dekar, Ananya Dekar.
This is my child. My child. Okay.
She got second in talent hunt competition. Ahana Mukherjee. Ahana Mukherjee, she got third.
Anaya, look here.
लेडीजसाठी आपण भाषण ठेवलेलं आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मुठे मॅडम म्हणून आहेत, दोघी बहिणी आहेत आणि दोघी जावा पण आहेत, त्यातले एक पालकही आहेत आपल्या. तर त्यांचा एक एक्सपिरियन्स तुम्हाला माहिती करून देण्यासाठी तेही ठेवलंय. सगळ्या माता पालकांसाठी एक दोन शब्द सांगावे की त्या काय करतायत आणि ऍक्च्युअल त्याचा बेनिफिट काय. आपण ज्या ऑनलाईनला फक्त आपण काय करतो, सगळे पालक व्हॉट्सअप, फेसबुक आपण पाहण्यात वेळ घालवतो, त्याच्यावर काम करून दररोज इन्कम कमवतात आणि ते कसं हे समजून घेण्यासाठी.
टीचर्स, आनंद सर आणि सगळा आपला JSS गुरुकुलचा टीचर स्टाफ यांना आपल्या 26 जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा. आलेल्या सगळ्या पेरेंट्सला सुद्धा खूप छान असा छोट्या छोट्या चिमुकल्यांनी इथं परफॉर्मन्स केलेला आहे आणि त्याचं सगळं क्रेडिट त्यांच्या टीचर स्टाफला जात आहे. तर हे परफॉर्मन्स ऍक्च्युली हे करण्यासाठी एक 10 दिवस तर लागले असतील ना, 10 ते 15 दिवस तर हो ना?
हो, पण एक 15 ते 20 दिवसाची यांची मेहनत आणि इथं फक्त आज एक 5 मिनिटामध्ये संपते, म्हणजे खूप छान. कारण खूप त्यांना म्हणजे हे असतं की कधी माझा परफॉर्म होईल, कधी परफॉर्म होईल. 15 दिवसापासून बिचारे ते आपले प्रॅक्टिस करत असतात आणि आज या ठिकाणी त्यांनी परफॉर्म केलाय. सगळ्या पालकांना बी काहींना तर सगळ्यांनाच घाई आहे जायची, त्याच्यामुळे कुणाची जास्त वेळ आम्ही घेणार नाही. एक 10 ते 15 मिनिटं आम्ही इथपर्यंत या स्टेजला कशा पद्धतीने आलेलो आहे हे तुमच्यापर्यंत म्हणजे सांगण्याचा प्रयत्न केलेला करणार आहे. तर आज या ठिकाणी आनंद सरांनी आम्हाला इथपर्यंत येण्याची म्हणजे आजचा जो दिवस आहे तो खूप म्हणजे सणापेक्षाही श्रेष्ठ आहे. आपण सगळे सण जसे आनंदाने साजरे करतो तसाच हा सुद्धा सण या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे आणि त्याच निमित्त आज या ठिकाणी आम्हाला दोघींना आदरपूर्वक त्यांनी बोलवलं, त्याबद्दल त्यांचे खूप मनपूर्वक आभार मानतो.
तर मग सगळ्या मुलांचे ज्यांना ज्यांना प्राईज मिळालेले आहे त्यांना कॉंग्रॅच्युलेशन, ज्यांना नाही मिळाले नेक्स्ट टाइम छान असं ट्राय करू शकता. तर काय आहे ना, social media, social media, social media, आजकाल सगळे सोशल मीडिया म्हणजे एडिक्टेशन झालेलं आहे आपल्याला एक. आपण उठलं की मोबाईल चेक करतो, रील्स पाहतो, इंस्टाग्रामवरती आपण टाइम वेस्ट करतो किंवा मग सोशल मीडिया हा एक असा प्लॅटफॉर्म आहे ताईंनो की त्याच्यावर ना आपण भरपूर सारे पैसे कमवू शकतो. लेडीजचं काय असतं की लग्नाच्या अगोदर आपण भरपूर काही म्हणजे जे पण आपल्या लग्नानंतरच्या ज्या इच्छा असतात पुढं काहीतरी करण्याच्या, बऱ्याच ताईंच्या इच्छा असतात की लग्नानंतर काहीतरी करावं, स्वतःच्या पायावरती उभं राहावं, पण रिस्पॉन्सिबिलिटीज, नवरा, मुलगा, मुलं ह्याच्या कारणास्तव आपल्याला कुठेतरी आपले स्वप्न तिथं थांबवावी लागतात, बरोबर आहे की नाही? आपल्याला करता येत नाही पुढं काय, त्याचं म्हणजे आपलं मन मारून आपल्याला शांत बसावं लागतं. इच्छा तर सगळ्यांचीच असते की काहीतरी करावं, तर मग सोशल मीडिया हा एक असा प्लॅटफॉर्म आहे आजच्या याच्यामध्ये की त्याच्यावरनं आपण एक क्लास 1 अधिकारी इतकं पेमेंट घेत नाही ना तितकं पेमेंट आपण घेऊ शकतो सोशल मीडिया थ्रू. आता तुम्ही त्यांचे रील्स पाहता, तुम्ही त्यांचे व्हिडिओ पाहता, तुम्ही काय करताय, तुमचा विरंगुळा करताय, टाइमपास करताय. ते लोक काय कमवतात, मंथली लाखोची इन्कम कमवतात.
तर भरपूर असे काही युट्यूबर आहे, आपलं चॅनल माहिती असेल सगळ्यांना, सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा ह्या नावाने आपलं चॅनल आहे. एक 20 महिन्यापूर्वी आपण ते ओपन केलं होतं आणि एक 7 ते 8 महिन्यामध्ये आपल्याला खूप छान असा प्रतिसाद मिळाला. आता त्याच्यावरती काय असतं, असं स्पेशली आम्ही काही टाकत नाही. आमची जी डेली लाईफ आहे, डेली आम्ही जे करतो आमच्या लाईफमध्ये, त्याच्यामध्ये कुकिंग टिप्स असतात, पुन्हा काहीतरी वेस्ट अँड बेस्ट त्याच्यापासून काहीतरी बनवायचं किंवा जे पण आम्हाला येतंय त्या पद्धतीत त्या बाबतीतलं नॉलेज आम्ही शेअर करण्याचा प्रयत्न करतो. आणि एक 8 ते 9 महिन्यामध्ये आम्हाला खूप छान असा ऑडियन्सचा एक सपोर्ट मिळाला. आणि आज एक क्लास 1 ऑफिसर इतकं पेमेंट घेत नाही तितकं आमचं मंथली पेमेंट आम्ही सोशल मीडिया थ्रू घेतोय आजच्या डेटला. आणि हेच नव्हे की म्हणजे तुम्ही काय आहे की तुम्हाला प्रत्येक लेडीजमध्ये काही ना काही असतं, कला असते की कुठली ना कुठली, कुणाला रांगोळी काढायला आवडतं, कुणाला मेहंदी काढायला आवडतं. तर सोशल मीडियावरती आपण भरपूर असे पैसे कमवू शकतो जरी आपल्याला बाहेर जाता आलं नाही तरी सुद्धा.
तर मला हे म्हणायचं की प्रत्येकीमध्ये काहीतरी क्वालिटी असते. तर आता आपण काही ना काही सुरुवात जर केली तर अडथळे मात्र भरपूर येतात, प्रत्येकीला येतात, पण त्याला आपल्याला तुडवून पुढे जायचं असतं. हो, आपल्यावरती जबाबदाऱ्या असतात. जसं की आम्ही पण जसं युट्यूबचं जशी सुरुवात केली, आम्हाला भरपूर अडथळे आले, काही प्रॉब्लेम फेस करावे लागले, प्रत्येक गोष्टी म्हणजे काही ना काही होतातच. पण एक जर आपल्या मनामध्ये ठाम जर निर्णय असला ना तर हो मी करू शकते. एक गृहिणी आहे ती काही ना काही करू शकते. प्रत्येकामध्ये काही ना काही क्वालिटी आहे. कुणाला रांगोळीचा आहे, कुणाचा मेहंदीचा आहे, कुणी वेस्टर्न बेस्ट पासून काही बनवू शकतो. आम्ही पण तिथून आलेलो आहे. अगदी मनमोकळ्यापणाने तुम्ही आपल्या मैत्रिणीसारख्याचे मनमोकळ्यापणाने हे सांगायचं, अगदी ब्लाऊज शिवण्यापासून ते आपले जे लग्नाचे जे रुखवत असतात ते बनवून देण्याचा ऑर्डर घेत होतो. पुन्हा मेहंदीचे क्लासेस, शाळेच्या मुलांचे क्लासेस, म्हणजे जी नाही ती गोष्ट केली आहे. त्याच्यानंतर मग हळूहळू युट्यूबच्या क्षेत्रामध्ये घुसल्याच्या नंतर एक 4 ते 5 महिने आम्ही म्हणजे एकदम चिकाटीने काम केलं का हो कधी ना कधी तर आपल्याला सक्सेस मिळेलच, कधी ना कधी सक्सेस मिळेलच. एक 6 महिन्याच्या नंतर आमचा एक व्हिडिओ व्हायरल गेला. त्याच्यानंतर मग जी आपली रियालिटी आहे, आपण जी डेली लाईफ आपण जे एक डेली मध्ये करतो तेच आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला. काहीतरी क्रिएटिव्हिटी करायची, नवीन नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केला. मग ते व्हिडिओ सगळ्यांना आवडायला लागले. असं करत करत एक 1.5 वर्षाचा कालावधी आमचा तसाच गेला. म्हणजे एक क्लास 1 ऑफिसर जितकं पेमेंट घेत नाही त्याच्या दुपटीने आम्ही आज पेमेंट घेतोय युट्यूब मार्फत. त्याच्यानंतर मग कुठेतरी आम्हाला म्हणजे एक आपली ऑडियन्सच जे आहे ती की आणखी आपल्याला यशाच्या शिखरावर नेऊ शकते. तर त्यांनीच आम्हाला सजेस्ट केलं की ताई तुमची ज्वेलरी खूप छान असते किंवा तुमच्या साड्यांचं कलेक्शन खूप छान असतं, तर तुम्ही आमच्यासाठी घेऊन या किंवा बिझनेसची सुरुवात करा. तर कुठेतरी एक दिवाळीच्या पिरियडमध्ये पहा 6 महिने झाले, त्यावेळेस आम्ही एक ज्वेलरीचा बिझनेस सुरू केला. तर ज्वेलरीचा बिझनेस सुरू केल्याच्या नंतर सुद्धा त्याला खूप छान प्रतिसाद मिळाला. म्हणजे असं आम्हाला दोघींनाही वाटत होतं, आता तुम्हालाही प्रत्येकीला वाटत असेल की आपण कुठेतरी काहीतरी करायला गेलं की आपल्याला दोन मन असतात बघा. एक मन सांगतं की होईल का सक्सेस, दुसरं म्हणतं की नाही होणार, असं असतं. पण जर जिद्द ठेवली ना तर काहीही होऊ शकते. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही आमचा चॅनलचं दोन चॅनल होते. एक चॅनल आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा आणि दुसरं जे चॅनल आहे सख्ख्या बहिणी फॅशन स्टुडिओ या नावाने आम्ही खोललेलं आहे. त्याच्यावर आम्ही साड्यांचा बिझनेस सुरू केला. तर त्या साड्यांच्या बिझनेसमध्ये सुद्धा इतका छान म्हणजे प्रतिसाद आम्हाला मिळाला की आज आमच्या दुकानामध्ये एक 5 ते म्हणजे 10 साड्या डेलीच्या विकत नाही, तिथं आमच्या रोजच्या 200 ते 250 साड्या डेली जातात. म्हणजे हे आपण केलं तर भरपूर काही आहे.
ऑनलाईन मध्ये इतकी ताकद आहे, सोशल मीडियामध्ये इतकी ताकद आहे, मोठ्या मोठ्या मॉलमध्ये दिवसभर एक 5 ते 7 साड्या किंवा कुठलं काही असं सेल आउट होतं, पण ऑनलाईन मध्ये लाखो लोक पाहतात ना, तर मग लाखो लोकांपैकी 500 लोक तरी आपल्याकडनं शॉपिंग करतात. तर हेच सांगायचं ह्या लेक्चरद्वारा की घरात बसून सुद्धा ज्या मैत्रिणी आहेत, ज्यांना खरंच काहीतरी करायची इच्छा आहे ना, तर युट्यूब हे खूप सुंदर प्लॅटफॉर्म आहे, खूप सुंदर प्लॅटफॉर्म आहे. तुम्ही कुठून तरी छोटीशी सुरुवात करू शकता आणि यशाच्या शिखर तुम्ही गाठू शकता नक्कीच.
युट्यूब किंवा सोशल मीडिया असा प्लॅटफॉर्म आहे ना की घेतलं ना तर खूप काही चांगलं आहे आणि नाही घेतलं तर तितकंच वाईट सुद्धा आहे. पण मग आपल्याला आपण ठरवायचंय की आपल्याला चांगलं किती घ्यायचंय आणि वाईट किती घ्यायचंय.
करता येईल घरामध्ये बसून सुद्धा काही ना काही उंच शिखर गाठता येईल, फक्त करण्याला हे पाहिजे आणि काय म्हणतात, जिद्द, चिकाटी पाहिजे आणि ध्येय पाहिजे बस.
जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे.
Thank you so much.
Madam, Karle madam, mic द्या हो त्यांना. तर त्याच्याबद्दल थोडंसं गाईड करा की युट्यूबच का?
कारण आम्हाला सर युट्यूब वरती सक्सेस मिळाला आहे.
अच्छा,
युट्यूब इन्स्टा थ्रू तुम्हाला पेमेंट नाही मिळत, पैसे मिळत नाही, फक्त पब्लिसिटी होते,
हा हा, पोहोचायचं असेल तर त्याचं बेनिफिट इन्स्टा आणि फेसबुकचं घेतात, पण इन्कम जो म्हणतो आपल्याला की युट्यूबनी इन्कम मिळतो, आपण ऐकलेलं आहे हो की नाही?
इन्कम.
सगळ्यांनी पालकांनी आपण ऐकलं की युट्यूब पैसे देतं, पण प्रॅक्टिकल उदाहरण आपल्या पुढं आहे की जे खरंच त्याच्यातून कमवतात, तर त्याच्यावर त्यांचा फोकस आहे. आणि मलाही माहिती नव्हतं की कशा पद्धतीने पेमेंट येतं वगैरे वगैरे. तर मॅडमना एक रिक्वेस्ट करेल की आमच्याकडे बऱ्याच महिला पालक आहेत की ज्या पण ह्या ऍक्टिव्हिटीज रन करू शकतात, तर त्यांच्यासाठी एक तुमचा नंबर त्यांना शेअर करा की ज्या तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून पुढे याला डेव्हलप करतील. मग
चालेल ना सर, नक्कीच नक्कीच,
आपल्या थोरात मॅडम कडून तुम्ही तो नंबर घेऊ शकता त्यांचा, आणि त्या तुम्हाला नक्कीच गाईड करतील की इन फ्युचर कसं युट्यूबवर आपल्याला जास्तीत जास्त व्हायरल होता येईल किंवा काय करता येईल. तर ते एक गायडन्स म्हणून तुमच्यासाठी होतं. एकदा जोरदार पालक टाळ्या द्या यांच्यासाठी की दोघींनी आपल्यासाठी टाइम काढला आणि आपल्याला माहिती सांगितली त्यामुळे.
धन्यवाद धन्यवाद.
चलो जल्दी डबल अप ऐकायचंय, घ्या पटकन ते.
Thank you.
तू पण मनाने करते सगळं कंप्लीट ना तुझं होमवर्क?
आनंद सर चॉकलेट देणार आहेत त्याला आता.
मग द्या आहे.
मनाने करतो ना.
आम्हाला तुम्ही सांगत जा की त्यांनी आजचा होमवर्क त्याचा एकट्याने केला, तुम्ही न सांगता केला की मग त्याला मी इथं चॉकलेट देणार.
हो.
आणि त्यांना ऐकायला तरी लागलाय आता.
हा ना?
हा, पहिल्यापेक्षा.
नाही, आता तो हुशार ऐकायला लागला ना, मग तो
हा,
यांनी पाहिलेलं आहे कसं करायचं.
आता फर्स्टच येणार. यायचं ना तुला फर्स्ट?
यायचं म्हणतो आता फर्स्ट.
मम्मी पप्पांचं ऐकायला लागला, काकूचं ऐकायला लागला, काय म्हणतो आई म्हणतो मोठे ऐकायला लागला, तू फर्स्टच येणार. यायचं का तुला फर्स्ट? असं गोल्ड मेडल सिल्वर मेडल पाहिजे का तुला? नक्की? मग तू ऐकणार, मग ठरलं, मग आता तू फर्स्ट येणार. ऐकलं की फर्स्ट. बाय.
तर हे पहा, आलोय घरी आणि आमचा नन्ना मुन्ना रायून देश का सिपाही हो. बघा आज नेव्हीचा ड्रेस घातला होता त्यांनी.
कॅप कुठे याची कॅप?
हा काय कॅप माझ्या हातामध्ये आहे, धर.
जाऊ दे.
नाही काही नाही होत. आणि खूप सकाळपासून खूप एक्सायटेड होता बरं का. रोज झोपेतून उठायला त्याला लय ओरडावं लागतं. आज म्हणलं तुला ड्रेस घालायचा आहे बेटा, चल उठ, तर उठूनच बसला लगेच. ध्रुवा हाय कर सगळ्यांना. अय हा, आता फक्त खेळायच्या मूडमध्ये. आज आमचं ध्रुव बाळ खूप हुशार झालंय. मला तर गॅरंटीच नव्हती. त्याला म्हणलं आम्ही स्टेजवर बसल्याच्या नंतर तू अजिबात यायचं नाही, टीचर पाशीच बसायचं. नाही तर मला डायरेक्ट गॅरंटी होती त्याची की तो काय बसणार नाही खाली, तो म्हणून मला पण तिथंच बसायचं. पण बसला, पूर्ण कार्यक्रम होस तर बसला खाली. आणि नंतर मग वर सगळा कार्यक्रम संपल्याच्या नंतर पण मग तेव्हा पण विचारत होता की येऊ का वरती, कारण मला तर गॅरंटीच नव्हती अजिबात ते बसन म्हणून.
नाही नाही, तो आता हुशार झाला.
हा आता जरा ऐकायला लागलाय.
हा, ते बाबा घेऊन जाणार आहेत, राहू द्या.
हा
बाबाला पाहिजे ते.
तर परवा दिवशी जसं की व्हिडिओ आपला आला नाही, तसं बऱ्याच ताई म्हणल्या काल पोस्ट आज पोस्ट टाकली होती बघा सकाळी दुपारी लाईव्ह आहे म्हणून. त्याच्याखाली बऱ्याच ताई म्हणल्या की ताई व्हिडिओ आला नाही, व्हिडिओ आला नाही. तर ही 2 दिवस ताईचीच तब्येत ठीक नव्हती, थोडासा दाढ दुखत होती, त्याच्यामुळे त्या दिवशी आम्ही व्हिडिओ शूट केला नाही. थोडाफार केला होता पण टायमाला ती एडिट झाला नाही आणि सोडण्यात पण आला नाही, त्याच्यामुळे त्या दिवशी आपला खाडा झालता, सुट्टी झालती. तर चला असो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवायचा, कारण आता इथून पुढं 2चा टायमिंग दिलाय, 3चा टायमिंग दिलाय लाईव्हचा. आज आपले लाईव्ह सेशन आहे. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंच्या अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.